गोंदियामधून अतिशय मन हेलावून टाकणारी घटना घडलेली आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून अनेक लोकांचे जीव जात आहेत. कुठेतरी वाहन चालकांनी गांभीर्य लक्षात घेत आपलं वाहन चालवलं पाहिजे. असं या तिघांसोबत काय झालेलं आहे पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. ही घटना रविवारी दिनांक सव्वीस रोजी घडलेली आहे. चित्रेश्वरी संदीप पंधरे, मुलगा संचित व पार्थवी हे तिघही राहणारचे एरंडी देवलगाव आणि या तिघांचाही मृत्यू झालेला आहे. एरंडी देवलगाव येथील पंधरे व सिडाम कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. एरंडी देवलगाव येथील संदीप राजू पंधरे हे पत्नी चित्रेश्वरी, मुलगा संचित व घराशेजारील पार्थवी यांच्यासह रविवारी सायंकाळी चारच्या सुमारास एरंडीवरून नवे गाव बांधकडे काही कामानिमित्त दुचाकीने येत होते. बघा, याच वेळी अर्जुनी मोरगावकडून येणाऱ्या बोलेरो पिकअप गाडीने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. असं सांगितलं जात आहे की चालकाचे स्टेअरिंगवरून नियंत्रण सुटल्याने पिकअप दुचाकीला मागून धडकलं. यात दुचाकीवरील असलेल्या चित्रेश्वरी पंधरे, संचित व पार्थवी यांचा जागीच मृत्यू झाला. दुचाकी चालक संदीप पंधरे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना ब्रह्मपुरी येथील रुग्णालयात हलवण्यात आले. सोमवारी सकाळी शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या सुपूर्त करण्यात आले. एका मातेसह दोन चिमुकल्यांवर दुपारी गावकरी व नातेवाईकांनी अंत्यसंस्कार केला. अपघाताला कारणीभूत असलेल्या बोलेरो पिकअप चालक घटनास्थळाहून पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.